वीस चोवीस तास मराठी न्यूज, उठा चला महाराष्ट्र घडवूया.
महाराष्ट्रातच नव्हे, देशातच नव्हे तर विदेशात नाव कमविलेले कवी मनाचे नेते आपण Abhijit Bichukale यांच्यासोबत आहोत. यांना मॅजिक युनिव्हर्सिटी दिल्ली यांनी कलाक्षेत्रातील योगदानासाठी हॉनररी डॉक्टरेट पदवी बहाल केलेली आहे आणि सर्वात प्रथम आपल्या चॅनलवर मुलाखत देत आहेत. काय सांगाल दादा, आपण आपल्याला डॉक्टरेट पदवी अ, दिलेली आहे?
या ठिकाणी तुम्हा सर्वांना माहिती आहे की एक ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णव, तेवीस मे एकोणीसशे शहाण्णव या संपूर्ण तारखांपासून मी कवी म्हणून लोकांसमोर येत होतो. त्याच्यानंतर सामाजिक क्षेत्रामध्ये, चित्रपट सृष्टीमध्ये, त्यानंतर त्या ठिकाणी आपण राजकारणामध्ये वेळोवेळी मला पाहिलं आणि दिल्लीच्या मॅजिक बुक ऑफ युनिव्हर्सिटीनं मला ही कलाक्षेत्रातील योगदानासंदर्भामध्ये त्या ठिकाणी ऑनररी डॉक्टरेट ही पदवी बहाल केलेली आहे आणि ते मला त्यांच्याकडून संपूर्ण पत्र आणि ते सन्मान त्यांनी मला दिलेला आहे. तर मला वाटतं की सत्तावीस अठ्ठावीस वर्ष आपण कार्य करत असताना आपली दखल मोठी लोकं घेत आहेत, याबद्दल त्यांचं त्या ठिकाणी आभार मानूया. लोकांचं प्रेम आहे, त्या सगळ्या लोकांना आपण लव्ह you all peoples असं म्हणूया आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या लोकांचं प्रेम डॉक्टर अभिजित वामनराव आवाडे बिचुकले यांच्यावर असंच वृद्धिंगत होत जावो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.